हा सिंपल, कुरकुरीत आणि टेस्टी असा पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण इथे एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर हाफ कप डाळ्या आपण इथे घेतलेल्या आहेत. वन थर्ड कप बारीक खोबरे आपण चाकूने व्यवस्थित बारीक कापून घेतलेले आहे. अशा प्रकारे पातळ आपण हे खोबरे कापणार आहोत. वन थर्ड कप इथे आपण काजू घेतलेले आहेत. काजूचे आपण दोन भाग करून घेतलेले आहेत. तिखटपणासाठी दहा ते बारा हिरव्या मिरच्या आपण इथे बारीक कापून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच कढीपत्ता पाण्याने स्वच्छ धुवून व्यवस्थित सुकवून घेतलेला आहे. इथे आपण पोह्यांचा चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो जाड पोहे घेतलेले आहेत. घरामध्ये आपण रोजचे नाश्त्याचे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच इथे घेतलेले आहेत. पोहे व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत. सर्वात अगोदर कढईमध्ये आपण एक ते दोन वगळी तेल घेणार आहोत. यावेळी गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे. तेल बऱ्यापैकी गरम झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम लो करून त्यामध्ये सर्वात अगोदर काजू फ्राय करून घेणार आहोत. थोडेसे लालसर होईपर्यंत आपण काजू तेलामध्ये फ्राय करणार आहोत. काजूचा रंग खूप लवकर बदलतो, त्यामुळे आपण गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, जेणेकरून काजू डागणार नाहीत. अशा प्रकारे थोडेसे लालसर झाल्यानंतर आपण काजू तेलातून बाहेर काढणार आहोत. तळलेले काजू आपण पोह्यामध्ये ॲड करणार आहोत. त्याच तेलामध्ये आपण वन थर्ड कप खोबरे बारीक कापलेले आहेत ते ॲड करणार आहोत. यावेळी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. खोबरेसुद्धा अगदी पटकन परतून घ्यायचे आहे, कारण काजूप्रमाणेच खोबरेसुद्धा लवकर डागते. अशा प्रकारे लाल सर्व खरपूस तळल्यानंतर खोबरेसुद्धा आपण कढईतून बाहेर काढणार आहोत. तळलेले खोबरेसुद्धा पोह्यांमध्येच ॲड करायचे आहे. आता आपण यामध्ये एक कप शेंगदाणे फ्राय करून घेणार आहोत. शेंगदाणेसुद्धा फ्राय करताना कंटिन्युअस हलवत राहायचे आहे. थोड्या वेळाने शेंगदाणे तडकायला सुरुवात झाल्यानंतर आपण शेंगदाणेसुद्धा कढईमधून बाहेर काढणार आहोत. या उरलेल्या तेलामध्ये आपण हिरवी मिरची व कढीपत्ता दोन्ही फ्राय करून घ्यायचा आहे. सर्वात अगोदर हिरवी मिरची आपण परतून घ्यायची आहे. हिरवी मिरची बऱ्यापैकी परतल्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता ॲड करणार आहोत. या ठिकाणी परतताना एक वगळी तेल आपण ॲड करणार आहोत.
अशा प्रकारे कढीपत्ता आपण फ्राय करून घेतलेला आहे. हिरवी मिरची व कढीपत्ता सुद्धा आपण ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. कढईमध्ये आता आपण डाळ्या परतून घेऊयात. त्यासाठी अजून एक वगळी तेल मी यामध्ये ॲड केलेले आहे. डाळ्या सुद्धा आपण कढईमध्ये ॲड करूया. दोन ते तीन मिनिटं डाळ्या सुद्धा तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. डाळ्या फ्राय करताना आपण थोड्याशा लालसर रंग येईपर्यंत त्या परतणार आहोत. थोडासा लालसर कलर आल्यानंतर आपण डाळ्या सुद्धा ताटामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता डाळ्यांनी सर्व तेल शोषून घेतलेले आहे. यानंतर आपण कढई थोडीशी स्वच्छ करून त्यामध्ये एक वगळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. थोड्या वेळाने आपण यामध्ये हळद ॲड करणार आहोत. गरम तेलामध्ये जर हळद ॲड केली तर ती जळू शकते. यानंतर हे सर्व आपण एका स्टीलच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. अशा प्रकारे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये एक ते दीड टेबलस्पून मीठ ॲड करणार आहोत व दोन टेबलस्पून आपण या ठिकाणी पिठी साखर यामध्ये ॲड करणार आहोत. घरातील साखर मिक्सरमध्ये दळून या ठिकाणी पिठी साखर मी ॲड केलेली आहे. सर्व बाजूंनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यानंतर तेल हलकेसे गरम असताना आपण यामध्ये हाफ टीस्पून हळद ॲड करणार आहोत. तेलामध्ये हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तेलामध्ये मिक्स केलेली हळद आपण यामध्ये ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने कढईमधील सर्व तेल आपण काढून घ्यायचे आहे. चमच्याने सर्व बाजूने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून हळद सर्व पोह्यांना व्यवस्थित लागेल. तुम्ही हवं असेल तर हाताने सुद्धा चोळून सर्व पोहे व्यवस्थित मिक्स करू शकता. व्यवस्थित पोहे मिक्स करून झालेले आहेत. हे पोहे सध्या कच्चे आणि वातड आहेत, तर हे पोहे कडक करण्यासाठी पोहे आपण कढईमध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहोत. त्यासाठी यामधील अर्धे पोहे मी कढईमध्ये घातलेले आहेत. गॅसची फ्लेम मीडियम करून आपण हे पोहे व्यवस्थित भाजून घेणार आहोत. यामध्ये आता आपण कोणतेही तेल ॲड करायचे नाहीये. पाच ते दहा मिनिटं आपण हे पोहे व्यवस्थित कढईमध्ये भाजून घेणार आहोत. यामध्ये आता आपण अजिबात तेल ॲड करणार नाही. अगदी कमीत कमी तेलामध्ये आपण हा चिवडा बनवणार आहोत.
अशा प्रकारे आपण हे पोहे कंटिन्युअस हलवत राहायचे आहे, जेणेकरून ते लागणार नाहीत. पोहे अजूनही थोडेसे वातड आहेत, आपण अजून थोडा वेळ यांना व्यवस्थित भाजून घेऊया. यानंतर गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करून अशा प्रकारे कंटिन्युअस व्यवस्थित पोहे हलवून घेतलेले आहेत. दहा ते पंधरा मिनिटांनी तुम्ही बघू शकता पोहे छान भाजले गेलेले आहेत व छान कुरकुरीत झालेले आहेत. पोहे आता कढईतून बाहेर काढून घेऊयात व उरलेले पोहे याच पद्धतीने आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. उरलेले पोहे सुद्धा भाजून छान कडक झालेले आहेत. आता परतताना तुम्हाला जर पोह्यांचे जसे तुकडे होऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हळूवारपणे पोहे परतून घेऊ शकता, जेणेकरून पोह्यांचे जास्त तुकडे होणार नाहीत. दोन्ही भाजलेले पोहे आपण व्यवस्थित एकत्र करून मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व पोहे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. पोह्यांचा कलर सुद्धा अगदी छान आलेला आहे. आता आपण पोह्यांचा कुरकुरीतपणा चेक करूयात. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बोटांमध्ये मी पोहे दाबले असता त्यांचा चुरा होत आहे. याचा अर्थ पोहे छान कडक बनलेले आहेत. व त्यासोबतच तुम्ही बघू शकता माझ्या हाताला खूप जास्त सुद्धा तेल लागलेले नाहीये, अगदी माझा हात कोरडा आहे. अशा प्रकारे आपण कमी तेलामध्ये सुद्धा खूप छान असा पोह्यांचा चिवडा बनवू शकतो. या हळदी कुंकवाला सुहासिनींना स्नॅक्स म्हणून देण्यासाठी हा पोह्यांचा चिवडा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा कमी तेलामध्ये बनणारा कुरकुरीत आणि टेस्टी असा पोह्यांचा चिवडा सगळ्यांना नक्की आवडेल. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.